एक तरी हा सगळा विषय समजून घ्या. आम्ही जी लाईन होती ते लाईन उभं होतो आणि तीनला त्यांनी दरवाजा बंद केला. खरं तर अधिकाऱ्यांनी तीनच्या आत जे लाईनीत उभं राहिले त्या सगळ्यांना आत घ्यायला पाहिजे. आणि त्याच्याही पुढचा प्रश्न असा आहे, व- उत्तर असं आहे की आम्ही पोच घेण्यासाठी लाईनीत थांबित आहे. आमचे बी फॉर्म ऑलरेडी म्हणजे आत गेलेले आहेत, आम्हाला पोच पाहिजे आणि पोच घेण्यासाठी आमचा आणि काही राजकीय पक्षाचे नेते असतील, कार्यकर्ते असतील, त्यांनी अडवणूक केली. मग त्यांना आम्ही समजावून सांगायचा प्रयत्न करतो, बाबा आमच्या हातात एकही बी फॉर्म नाही आहे, आम्हाला आमचे पोच घ्यायचे आहेत आणि आम्ही अजून अद्यापर्यंत सगळीकडे दिलेलं आहे, पोच राहिले होते बाकी, पोच गोळा करतोय. आमच्या हातात एकही बी फॉर्म नव्हता. आणि आत्ता आम्ही बसलो कशासाठी आहोत की आम्ही जर असंच निघून गेलो तर त्याचा अर्थ वेगळा निघेल. तर आमचे आम्ही एक तरी परत सांगतो, आम्ही तीन वाजण्याच्या आत जी लाईन होती त्या लाईनीत उभं होतो. आम्हाला वाटलं की लाईन कंटिन्यू होईल आणि ती करायला पाहिजे होतं. बरं ठीक आहे, नाही झालं तरी तो आरो नंतर घेतील. आत्ता आमचा विषय की ए बी फॉर्मचा विषयच नाही आहे. विरोधकांचं कन्फ्युजन असं झालं की हे ए बी फॉर्म आपण जर नाही जाऊ दिलो तर फॉर्म बाद होतील, आपण बिनविरोध होईल, आपले एवढे जागा बिनविरोध निघतील, अशी बिलकुल काहीही होणार नाहीत. आमचे बी फॉर्म आत आहेत, आम्ही त्यांचे पोच घेण्यासाठी आलो आहे आणि अजूनपर्यंत आम्ही सगळ्यांच्या सगळ्या आरोंकडं आम्ही ए बी फॉर्म देऊन आलो आहे. पोच कोणाकडनंच गेलो नाही. पहिल्यांदा पोच यांच्याकडनं घ्यायला आलो होतो आणि ती वेळ बंद झाली, त्यामुळं आमचे पोच आले की आमचा विषय संपून जाईल. इथे एकच नाही, सगळ्या ठिकाणी आम्ही अजून पोच घेतलेली नाही आणि अधिकाऱ्यांकडे गर्दी पण एवढी होती की पोच नंतर देतो म्हणले, त्यामुळे सगळे प- पोच नंतर येतील आमचे.
पावणे तीन पर्यंत वेळ काय यावा? पावणे तीन भाजपला पावणे तीन पर्यंत इथे येण्याची वेळ काय यावी?
अरे तुमच्या लक्षात येत नाही बाबा, आम्ही वेळेत आहे, आम्ही पोच घ्यायला आलो, तुम्हाला असं होत थोडंच. आमचा एबी फॉर्म वेळेत नाही पोचला तर तो विषय आहे.
एबी फॉर्म म्हणजे अगोदरच गेलेले आहेत का दादा?
एबी फॉर्म एवढा उशिरा देत असतात का? तीन तीनला पाच मिनिट कमी असताना एबी फॉर्म देत असतो का?
कुठेतरी खुश होत आहेत, चर्चा, आंदोलन चालू आहे, घोषणा चालू आहे.
काय काय वापर केला? पो पोच पो पो- पोच घेण्यासाठी आम्ही फॉर्म पोचवतो, असं थोडंच होत आहे. आणि मला सांगा, एवढी मोठी निवडणूक, एवढ्या मोठ्या निवडणुकीमध्ये शेवटचे दोन मिनिटापर्यंत बेफॉर्म ठेवले जातात का? असं थोडंच होणार आहे. त्यामुळे आपण सोडून द्या, ह्यात काही विषय नाही. आमचे पोच आले की आम्ही ह्यातून बाहेर पडू.
पोच मिळाली का दादा? पोच घेतली तुम्ही?
येते आम्ही आ- अद्या अद्याप एकही पोच नाही घेतला, आम्ही एकही नाही घेतला. आता सगळ्यांकडे पोच घेऊन निघून जाऊ. अरे ते होत राहते बाबा, निवडणुकीला काय झालं आता एवढ्या परिस्थितीमध्ये असं झाल्यावर त्यांच्याकडे आहे काय मुद्दा असं काहीतरी.
एक ते सात आज एक ते सात कार्यालयात किती वाजता आपण फॉर्म दिले सगळे?
चला. आम्ही सगळे हे विदिन टाईममध्ये, विदिन टाईम आमचे आणि मीडियाने पण आमचे सगळ्यांचे रेकॉर्डिंग घेतले. आम्ही आलेले फुटेज तुमच्याकडे तपासून बघा, लाईव्ह आहेत. आम्ही असतील, आमचे काही पदाधिकारी आमच्या अगोदर आलेत, त्यांच्या हातात काही बी फॉर्म आलेत, आमच्या हातात काही बी फॉर्म आले. एक मिनिट जरी उशिरा गेला असेल ना, आमचा बी फॉर्म स्वीकारू नका. बरं, आमचा बी फॉर्म स्वीकारण्याचा विषय नाही, बी फॉर्म त्यांच्या ताब्यात आहेत. आम्हाला पोच बघ इथं नाही, एकाही टेबलवरून पोच आम्ही नाही घेतलं, पोच घेऊन निघून जाऊ. बरं, आम्हाला नाही, कोणालाही त्यांनी पोच दिली नाही, एकाही राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्याला, पदाधिकाऱ्याला एकही आरओनी पोचच नाही दिलं, कारण त्यांच्याकडे गर्दीच तेवढी आहे. बरं, आता आम्ही सगळे सगळ्या टेबलला जाणार, सगळे पोच घेणार आणि निघून जाणार.
अहो, सगळ्याच्या सगळे एबी फॉर्म आम्ही दिलेत, फक्त पोच आमच्या बाकी आहेत. चला, धन्यवाद.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.